नांदेडच्या anand nagar परिसरात भुरट्या चोरट्यांकडून हातगाडीवाल्यांची होते लूट, पोलिसांनी लक्ष देऊन नागरिकांना सुरक्षा देण्याची होते मागणी. नांदेडच्या anand nagar परिसरात भुरट्या चोरांकडून हातगाडेवाल्यांची लूट केली जात असल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकाराकडे पोलिसांनी लक्ष देऊन नागरिकांना सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. शहरातील anand nagar परिसरात राज मॉलजवळ पहाटे 4:30 वाजता भाजीपाला विक्रेता भाजी खरेदीसाठी जात असताना दोन युवकांनी पकडून जबर मारहाण करत पैसे व मोबाईल हिसकावून पळ काढला. अशा भुरट्या चोऱ्या वाटमारी शहरात होत असेल तर कोणीही सुरक्षित नाही असा सूर जनतेतून निघत आहे. सन्माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी अशा प्रकाराकडे जातीने लक्ष देऊन शहरातील भुरट्या चोरांना कठोर कारवाई करावी आणि सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टीने कठोर पावले उचलावीत. शहरातील अनेक भागातील भाजी विक्रेते हे पहाटेच भाजीपाला खरेदीसाठी हातगाडे घेऊन जात असतात. त्यांच्याकडे माल खरेदीसाठी नगदी पैसे असतात. हे भुरट्या चोरांनी हेरले असून यापुढे भाजी विक्रेत्यांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. मात्र अशा घटना होणार नाहीत याकडे पोलिसांनी लक्ष दिले पाहिजे अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे.